श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, जसं दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. ते अगदी खरंच आहे. आपल्या नातेवाईकांचे सुद्धा तसेच असते. समोरून आपलं भलं व्हावं असं म्हणणारे आपले नातेवाईक मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी भांडण, तंटे, वाद विवाद होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम हेच लोक करत असतात. तुमच्या प्रगतीला आणि यशाला कशीची नजर लावायची हे त्यांना चांगलेच ठाऊक असते. आपल्यामध्ये काही वाईट घडलं तर सर्वप्रथम हेच लोक आनंद साजरा करत असतात. बऱ्याचदा नातेवाईकापेक्षा परके लोक आपल्या वाईट प्रसंगामध्ये मदतीला धावून येतात, आपल्याला सावरून घेतात. अशा वेळी आपल्याला जवळची वाटणारी माणसं ही फक्त गंमत बघत असतात. टोमणे मारणारे, कुचकट बोलणे, शिवेगाळ करणे हे त्यांचे विशेष गुण असतात. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करायला हवी. कारण असे लोक मानसिकदृष्ट्या असंतुलित म्हणजेच आजारी असतात. बघा, तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का? नक्कीच विचार करा. आपल्या सुंदर, प्रेरणादायी आणि सकारात्मक विचारांच्या शिदोरीची ही मालिका अशीच पुढे चालू ठेवूया. दुसऱ्यांदा गरम केलेला चहा आणि तडजोड केलेले नातं दोन्हीमध्ये पूर्वीसारखं गोडवा उरत नाही. स्वार्थी जगात कोणी कोणाला साथ देणार नाही. येथे लढणंही स्वबळावर आणि सावरणे देखील स्वबळावर असावं. आदर पैशांचा असतो, माणसांचा नाही. जर कोणी तुम्हाला विचारलं तुम्ही काय करतात तर समजून जा की समोरच्या माणसाला हे जाणून घ्यायचं आहे तुम्ही किती कमवतात, यावरून तुम्हाला किती आदर द्यायचा ते ठरवणे सोपे जाते. आपण आपले संपूर्ण आयुष्य वस्तू खरेदी करण्यात किंवा इच्छा पूर्ण करण्यात घालवतो आणि नंतर शांततेच्या शोधात फिरतो. सत्याला पाय असतात, सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभे राहणे. अफवांना मात्र पाय नसतात म्हणून त्या इतरत्र पसरतात. माणसं जपायला काहीच अडचण नाही, पण माणसं सुद्धा त्या हिशोबाची असली पाहिजे. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपण ही नातं ओढून जाऊन निभवण्यात काहीच अर्थ नसतो. मुलगी आजारी असेल तर खूप वाईट वाटतं आणि सून आजारी असेल तर मात्र नाटक वाटतं. दोघीही मुलीच आहेत, मग हा भेदभाव का करताय? आपली आई आजारी असली की मुलींना खूप काळजी वाटते आणि सासू आजारी असली की नाटक वाटते. दोघीही आईच आहेत, मग हा भेदभाव का?
एक दुसरी एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घेते का याबद्दल तुम्ही कधी विचार केला का? उगीच समाजामध्ये स्त्रीला मान मिळत नाही म्हणून बोंबा मारू नका. सर्वप्रथम एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा अपमान राखायला शिकलं पाहिजे. जेथे घरच्या लक्ष्मीला मान सन्मान दिला जातो तिथे काहीच कमी पडत नाही. स्वस्थ शरीर, शांत मन आणि प्रेमाने भरलेले घर या गोष्टी कोणत्याही बाजारात विकत मिळत नाहीत. त्या फक्त कमवावे लागतात आणि माणुसकी जिंदा ठेवावं लागते. काही लोक करणीला घाबरतात, लिंबाला घाबरतात, धमकीला घाबरतात. जर आयुष्यात वाईट होणारच असेल तर कोणीच टाळू शकत नाही. देवकीला जेलमध्ये राहावं लागलं, सुदामाला गरिबी भोगावी लागली, भगवंताच्या जवळच्या माणसांना सुद्धा एवढं दुःख भोगावं लागलं तर आपण कोण आहेत आणि तुम्ही आम्ही कोण? पत्नीला आपल्या पतीला त्यांच्या कामात मदत करण्यात आनंद मिळतो आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून कुटुंब चालवण्याचा अभिमान वाटतो. विस्कटलेल्या आयुष्याला गोळा करण्याच्या नादात कधी कधी आपलं संपूर्ण आयुष्यच निघून जातं. हक्क तिथेच दाखवायचा हक्क तिथेच दाखवायचा जिथे आपल्या शब्दाला मान आणि आपल्या असण्याची जाण असेल. आयुष्यात काही व्यक्ती खूप असतात. त्यांच्या सहवासात कायम राहावंसं वाटणं आणि त्यांना मात्र आपल्यासाठी वेळच नसतो. आईच्या दुधावर बाळाच्या शरीराचे पोषण होते आणि तिच्या तोंडातून येणाऱ्या भाषणाने आपल्या मनाचे पोषण होत असते. जेथे मनासारखं राहता येत नाही ते घर नसतं. जेथे मनासारखं राहता येत नाही ते घर नसतं आणि ज्याच्यासमोर हक्काने बोलता येत नाही ते आपले नसतात. कोणाच्या बोलण्याने तुटून जायचं नसतं आणि कोणाच्या बोलण्याने झुरतही बसायचं नसतं. आपलं आयुष्य आपण थाटात जगायचं असतं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल, ज्याला आवडणार नाही तो जळत बसेल. ज्याला आवडेल तो कौतुक करत बसेल, ज्याला आवडणार नाही तो जळत बसेल. आपल्या जवळच्या लोकांसोबत कधीच गेम खेळू नका. चुकून जर जिंकलात तर खूप काही गमावले लागेल. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्कीच चांगला असेल ही आशा सुटत नाही, म्हणूनच आपण जगत असतो. जीवनामध्ये आशावादी माणूस नेहमी सुखी आणि आनंदी असतो. जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा जास्त विचार करतच बसायचं नाही. सापडलं होतं, परत हरवलं म्हणून तिथल्या तिथंच विषय सोडून द्यायचा आणि पुढे चालायचं. प्रत्येक नात्याचे स्ट्रगल हे वेगळं असतं. तुम्हाला तुमच्या नात्याचा वेगळेपण हे शोधता आणि जपता यायला हवं. कोणत्याही व्यक्ती वाईट स्वभावाचा नसतो. आपले विचार त्यांच्याशी न पटल्याने आपल्याला तो वाईट वाटायला लागतो.
तो आपल्याला वाईट वाटायला लागतो. शरीराला बिघडणारे अन्न, मनाला बिघडणारे विचार आणि मनस्थिती बिघडणारे लोक यापासून नेहमीच दहा फूट लांब राहणं कधीही चांगलं असतं. कधी कधी आपण त्या लोकांचा विचार करण्यात वेळ वाया घालवतो जे आपल्याबद्दल एक सेकंदही विचार करत नाहीत. एक सेकंदही विचार करत नाही. दिलेल्या प्रत्येक गिफ्टमध्ये वस्तूच असली पाहिजे असं काही नसतं. प्रेम, आपुलकी, काळजी, आदर आणि मानसन्मान हे सुद्धा एक उत्तम गिफ्ट आहे. कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनून राहणार आहोत, म्हणून ही आठवण चांगली असेल यासाठी प्रयत्न करत राहा. यासाठी प्रयत्न करत राहा. मदतीचा रिचार्ज मारायला माणूस आपल्याकडे तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडे सुद्धा माणुसकीचा बॅलन्स पुरेसा असतो. जेव्हा आपल्याकडे बॅलन्स पुरेसा असतो. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे आपण हरणार असं नसतं. अनेकदा उशीर झाल्यामुळेच वेग दुप्पट होतो, परंतु दरवेळी उशीर करू नये. चेहऱ्याचा मागचा चेहरा दिसला की माणूस एकतर खूप जवळचा होतो, नाहीतर कायमचा दुरावतो. भावना हृदयात ठेवून जाण्यापेक्षा त्या व्यक्त करण्यात मजा असते. डोळ्यात तर अश्रू नेहमीच येतात, पण ते पुसून हसण्यात खरीच मजा असते. पैसा हा मिठासारखा असतो. कमी झाला तरी जीवन अळणी होतं आणि जास्त झाला तरी जीवनाचा संपूर्ण स्वादच बिघडून जातो. जे आपलं नाही त्याच्यावर कधीच हक्क सांगू नये आणि जो समजू शकत नाही त्याच्याकडे कधीच दुःख व्यक्त करू नये. तुमच्या कर्मामुळे जर एखाद्याचं भलं होत असेल तर ते कर्म एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. समोरच्या व्यक्तीने दिलेली भेटवस्तू समोरच्या व्यक्तीने दिलेली भेटवस्तूपेक्षा त्यांनी दिलेला वेळ ही जास्त स्मरणीय असतो. कारण दिलेली भेटवस्तू ही कधीही हरवून तुटू शकते, परंतु एखाद्या व्यक्तीने दिलेला वेळ, मिळालेली आठवण कायम स्मरणात राहते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.